जालना लोकसभा का कौन बनेगा खासदार, रावसाहेब दानवे की डॉक्टर कल्याण काळे, चार जून रोजी ठरेल. जालना लोकसभा मतदारसंघात तेरा मे रोजी उत्साहात मतदान पार पडले. एकूण एकोणसत्तर पॉईंट अठरा टक्के मतदान झाले. यामध्ये कौन बनेगा जालना का खासदार, दानवे की डॉक्टर कल्याण काळे, हे चार जून रोजी ठरेल. जिल्हा प्रशासनाने मतदार जनजागृतीसाठी राबविलेल्या विविध उपक्रमांना प्रतिसाद देत प्रशासनाच्या आवाहनाला दाद देऊन मतदारांनी उत्स्फूर्तपणे मतदान केले. सोमवार दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान झाले. काही ठिकाणी तांत्रिक अडचणीमुळे वेळ मागे पुढे झाले. जालना लोकसभा मतदारसंघात मतदान प्रक्रिया शांततेत व सुरळीत पार पडली. जालना लोकसभा मतदारसंघातील जालना, बदनापूर, भोकरदन, सिल्लोड, फुलंब्री, पैठण या सहा विधानसभा मतदारसंघातील आकडेवारी पुढीलप्रमाणे आहे. जालना एकूण मतदार संख्या पुरुष एक लाख त्र्याहत्तर हजार नऊशे पंच्याहत्तर, महिला एक लाख चौपन्न हजार दोनशे बावीस व इतर पस्तीस असे एकूण तीन लाख अठ्ठावीस हजार दोनशे बत्तीस मतदारांपैकी प्रत्यक्ष मतदान करणाऱ्या मतदारांची संख्या पुरुष एक लाख नऊ हजार एकशे तीन, महिला नव्वद हजार सातशे सत्याहत्तर व इतर सहा असे एकूण एक लाख नव्याण्णव हजार आठशे शहाऐंशी मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये पुरुष बासष्ट पॉईंट एकाहत्तर टक्के, महिला अठ्ठावन्न पॉईंट शहाऐंशी टक्के व इतर सतरा पॉईंट चौदा टक्के अशा एकूण साठ पॉईंट नव्वद टक्के मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. बदनापूर एकूण मतदार संख्या पुरुष एक लाख अडुसष्ट हजार तीनशे चाळीस, महिला एक लाख त्रेपन्न हजार पाचशे अठ्ठेचाळीस व इतर पाच असे एकूण तीन लाख एकवीस हजार आठशे त्र्याण्णव मतदारांपैकी प्रत्यक्ष मतदान करणाऱ्यांची संख्या पुरुष एक लाख पंचवीस हजार बारा, महिला एक लाख सहा हजार एकशे पस्तीस व इतर एक असे एकूण दोन लाख एकतीस हजार एकशे अठ्ठेचाळीस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला.
यामध्ये पुरुष चौऱ्याहत्तर पॉईंट सव्वीस टक्के, महिला एकोणसाठ पॉईंट बारा टक्के तर इतर वीस टक्के असे एकूण एकाहत्तर पॉईंट एक्क्याऐंशी टक्के मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. भोकरदन एकूण मतदारसंख्या पुरुष एक लाख बासष्ट हजार नऊशे सत्याऐंशी, महिला एक लाख एकोणपन्नास हजार अडतीस व इतर शून्य असे एकूण तीन लाख बारा हजार पंचवीस मतदारांपैकी प्रत्यक्ष मतदान करणाऱ्यांची पुरुष संख्या एक लाख तेवीस हजार पाचशे सोळा, महिला एक लाख आठ हजार एकशे शहात्तर व इतर शून्य असे एकूण दोन लाख एकतीस हजार सहाशे ब्याण्णव मतदारांनी हक्क बजावला. यामध्ये पुरुष पंच्याहत्तर पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के, महिला बहात्तर पॉईंट अठ्ठावन्न टक्के व इतर शून्य टक्के असे एकूण चौऱ्याहत्तर पॉईंट पंचवीस टक्के मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. सिल्लोड एकूण मतदारसंख्या पुरुष एक लाख एकोणऐंशी हजार सतरा, महिला एक लाख साठ हजार आठशे सव्वीस व इतर चार असे एकूण तीन लाख एकोणचाळीस हजार आठशे सत्याऐंशी मतदारांपैकी प्रत्यक्ष मतदान करणाऱ्यांची संख्या पुरुष एक लाख पंचवीस हजार नऊशे एकोणतीस, महिला एक लाख आठ हजार एकशे आठ व इतर दोन असे एकूण दोन लाख चोवीस हजार एकोणचाळीस मतदारांनी हक्क बजावला. यामध्ये पुरुष सत्तर पॉईंट चौतीस टक्के, महिला सदुसष्ट पॉईंट बावीस टक्के व इतर पन्नास टक्के असे एकूण अडुसष्ट पॉईंट सत्याऐंशी टक्के मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. फुलंब्री एकूण मतदारसंख्या पुरुष एक लाख चौऱ्याऐंशी हजार नऊशे पंच्याऐंशी, महिला एक लाख सहासष्ट हजार आठशे एकोणावीस व इतर चार असे एकूण तीन लाख एकावन्न हजार आठशे आठ मतदारांपैकी प्रत्यक्ष मतदान करणाऱ्यांची संख्या पुरुष एक लाख एकतीस हजार एकशे अठ्ठावीस, महिला एक लाख दहा हजार आठशे साठ व इतर एक असे एकूण दोन लाख बेचाळीस हजार एकोणपन्नास मतदारांनी हक्क बजावला. यामध्ये पुरुष सत्तर पॉईंट ब्याण्णव टक्के, महिला सहासष्ट पॉईंट शेहेचाळीस टक्के व इतर पंचवीस टक्के असे एकूण अजू अडुसष्ट पॉईंट ऐंशी टक्के मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला.
पैठण एकूण मतदार संख्या पुरुष एक लाख चौसष्ट हजार आठशे दोन, महिला एक लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे त्रेसष्ट व इतर चार असे एकूण तीन लाख तेरा हजार सातशे एकोणसत्तर मतदारांपैकी प्रत्यक्ष मतदान करणाऱ्यांची संख्या पुरुष एक लाख एकवीस हजार एकशे सत्तावीस, महिला एक लाख एक हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर व इतर एक असे एकूण दोन लाख बावीस हजार चारशे सहा मतदारांनी हक्क बजावला. यामध्ये पुरुष त्र्याहत्तर पॉईंट पन्नास टक्के, महिला सदुसष्ट पॉईंट नव्याण्णव टक्के व इतर पंचवीस टक्के असे एकूण सत्तर पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. असे एकूण मतदारसंघात एकोणसत्तर पॉईंट अठरा टक्के मतदान झाले.